आणि ती गवताची काडी अशी धरली, यांनी दिव्यास्त्र सोडायचं आणि ती गवताची काडी सगळं दिव्यास्त्र परतून लावायची. हजारो वर्षाची विश्वामित्रांची तपश्चर्या फोल. एवढी वर्षी तपश्चर्या केली आणि वशिष्ठाची साधी गवताची काडी मला हरवते, धिक्कार आहे माझ्या जगण्याचा. मग पुन्हा तपश्चर्याला गेले. ज्ञानाची लालसा माणसाकडे असावी, स्पर्धा जरूर करावी, फक्त समोरच्याचा तिरस्कार न करता. त्याच्यापेक्षा श्रीमंत होण्याचा आपल्याला अधिकार आहे, त्याच्यापेक्षा ज्ञानी होण्याचा आपल्याला अधिकार आहे, त्याच्यापेक्षा सुंदर होण्याचा आपल्याला अधिकार आहे, पण त्याची श्रीमंती, त्याचं ज्ञान, त्याचं सौंदर्य कमी करून नाही. दुसऱ्याची रेष कमी नाही करायची, आपली वाढवायची. तिला चांगला स्वयंपाक येतो ना, तिच्यापेक्षा मी चांगला केला पाहिजे. तिचा द्वेष करून नाही, आपण छान स्वयंपाक करावा. त्याला चांगलं कीर्तन करता येतं ना, त्याच्यापेक्षा मला चांगलं कसं करता आलं पाहिजे याचा अभ्यास आपण करावा. पण विश्वामित्रांनी द्वेषापोटी साधनेला बसले आणि इकडं इंद्राची खुर्ची हल्ली. कारण आपल्यापेक्षा जर कुणाचं नाव लौकिक झाला ना महाराज, तर ते राजकारणी लोक घाबरत असतात. इंद्र घाबरला. इंद्राला वाटलं विश्वामित्राची एवढी आता अफाट तपश्चर्या चालली आहे आणि परिणाम काय, उद्या हा बाबा जर माझ्याच खुर्चीवर आला तर, घाबरला. आणि मग एखाद्या माणसाला खाली ओढण्याकरता काय करावं, माणसाकडे फार कमी साधन आहेत. एक कनक आहे आणि दुसरं कामिनी आहे. वीस हजार वर्षाची तपश्चर्या चालू आहे विश्वामित्रांची आणि इंद्राने पहिली मेनका पाठवली आहे. विश्वामित्रांच्या तपश्चर्येला बोलवण्याकरिता म्हणून मेनका तिथं आली आणि मेनकेने विश्वामित्रांची तपश्चर्या भंग केली. वीस हजार वर्षात ती तपश्चर्या भंग झाली. विश्वामित्र नाराज झाले. अरे अरे, कामाने घात केला म्हटले. काम हा असा विकार आहे महाराज, तो चांगल्या चांगल्यांना हैराण करतो. वीस हजार वर्षाची तपश्चर्या लयाला गेली. नाथ महाराजांनी त्या कामाला यडका शब्द संबोधन केलाय, याला रूपक म्हणतात. हा, रूपक म्हणजे शब्द वेगळा आणि अर्थ वेगळा. शाळेत लहानपणी आपल्याकडे कोडे खेळण्याची पद्धत असायची. कोड्यात शब्दार्थ वेगळे, भावार्थ वेगळा असायचा. एका शेतकऱ्याकडे दोन बैल होते, त्याच्यातला एक मेला आणि एक विकला, खाली किती राहिले? हा माऊल्या हो, एका शेतकऱ्याकडे दोन बैल आहेत, त्याच्यातला एक मेला आणि एक विकला, खाली किती राहिले? एकही नाही राहिला. नाही राहिला ना, पण एक राहिला आहे. कसं काय? कारण त्यालाच कोडं म्हणतात. एक मेला नाही, एक मेला, मे तारखेला एक विकला, खाली एक राहिला. घंटी वाजवतो पण पुजारी नाही, पैसे घेतो पण भिकारी नाही. कोण? कंडक्टर. आहे की नाही कोड? लाल आहे पण फुल नाही, कृष्ण आहे पण देव नाही, आड आहे पण पाणी नाही, वाणी आहे पण दुकान नाही. कोण? गुरुजी बाबा लालकृष्ण अडवाणी. हे जसं कोडं आहे तसे संतांचे अभंग कोडे आहेत. म्हणून यडका मदन, कामरूपी असणारा हा जो यडका आहे तो चांगल्या चांगल्यांना धडक देतो. त्याने विश्वामित्राला धडक मारली आणि वीस हजार वर्षाची तपश्चर्या फसली. पण विश्वामित्रासारखा ध्येयवादी माणूस नाही महाराज. प्रयत्नवादाचा आदर्श म्हणजे विश्वामित्र आहे. लक्षात ठेवा, आयुष्यात कितीही वेळेला अपयश येऊ द्या. लोकमान्य टिळक एकदा अपयशी झाले, मोठ्या निवडणुकीत लोकमान्यांचा पराभव झाला. तेव्हा लोकमान्यांना विचारलं टिळकांना, म्हणले सर आता काय वाटतं तुम्हाला, एवढा मोठा अपमान झाला तुमचा. टिळकांनी सांगितलं, कोण म्हणलं माझा अपमान झाला? अरे हे तर मी निवडणुकीत पडलोय, आकाश जरी वरून पडलं तरी सुद्धा आकाशाला पायाखाली घालील आणि त्याच्यावर उभा राहील, त्याचं नाव लोकमान्य टिळक. प्रयत्नवादाचा आदर्श. क्षेत्र कोणतंही असू द्या, माणूस प्रयत्नवादी असला पाहिजे. प्रारब्धावर फार अवलंबून राहू नका. प्रारब्ध तर आहेच आहे, मान्यच आहे आपल्याला, पण म्हणून माणसाने प्रयत्न सोडायचे नाही. आणि प्रयत्नच माणसाला महान करत असतात. ओले मुळे भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. आज ना उद्या मी ते करेन, माझ्यात ती क्षमता आहे. मला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, दोन कान आहेत, दोन डोळे आहेत, काय कमी माझ्याकडे?
म्हणले का हो, काय काय कसं चाललंय तुमचं? आमचं काय महाराज गरीबाचं. गरीबाचं म्हणजे काय? गरीब कशाहून आहात आपण? एवढं छान बनवलंय देवाने आपल्याला, केवढी क्षमता आहे आपल्यात. उठा, उत्तिष्ठ, जाग्रत, प्राप्य वराणी बोधत. महान होण्याचा अधिकार तुम्हाला सगळ्यांना आहे. ध्येयवाद, प्रयत्नवाद. पुन्हा वीस हजार वर्षे तपश्चर्याला बसलेत विश्वमित्र. पुन्हा इंद्र घाबरलेलाच आहे. इंद्राने पुन्हा दुसरा मोहाचा क्षण टाकला. आता आली ती रंभा. रंभेला पाहिलं आणि विश्वमित्रांच्या लक्षात आलं, रागावून तिला बोलले, पण आलेला जो राग होता तेवढ्या रागाने वीस हजार वर्षाची तपश्चर्या भंग झाली. म्हणून रागावर कंट्रोल. क्रोध हा सुद्धा आपला वैरीच आहे. घरात, दारात, गल्लीत, गावात, जिल्ह्यात, तालुक्यात, राष्ट्रात, देशात क्रोधाने सुद्धा चांगली चांगली लोक खाली आली. म्हणून शांती हे हत्यार आहे. देवाचं काम करणाऱ्या माणसाकडे फार संयम असावा, फार शांतता असावी. सप्ताह करताना सुद्धा कार्यकर्त्यांना फार संयम ठेवावा लागतो, शांतता ठेवावी लागते. ते हत्यार आहे त्याचं. रंभेला परतावून पाठवलं, पण रागाने घात केला. पुन्हा वीस हजार वर्ष तपश्चर्याला बसले. इंद्र तिथं आला आणि इंद्राने सांगितलं, महाराज तुम्ही महर्षी आहात, उठा. सांगितलं, महर्षी नाही, मला ब्रह्मर्षी व्हायचंय. पुन्हा तपश्चर्या चालूच आहे. सगळे प्रलोभन आणि मोहाचे क्षण पाठवले, परतवून लावले आणि आता विश्वामित्र ब्रह्मर्षी पदावर पोचलेत. माऊलींनी त्यांचं वर्णन करताना म्हटले, एकाची शाटी तप्पी नली, एकावर एकी सृष्टी केली, ते विश्वामित्र ते वसिष्ठ आहेत. म्हणजे वसिष्ठ मुनींकडे जी लंगोटी होती ना, ती लंगोटी त्यांनी अशी वर फेकली होती. एक दिवस सूर्यच गैरहजर होता गुरुजी, सूर्यच गैरहजर, आणि यांची शाटी वर फेकली. वसिष्ठांची ती शाटीत सूर्य झाली आणि सगळ्या जगाला प्रकाश देऊ लागली. काय सामर्थ्य असेल. आणि विश्वामित्र प्रतिसृष्टी निर्माता झाले. प्रतिसृष्टी, आपण ज्या सृष्टीत राहतो ही देवाची सृष्टी, पण या सृष्टीत एक विश्वमित्रांची सृष्टी आहे, तिला प्रतिसृष्टी म्हणतात. म्हणजे अगदी सोपं सांगायचं झालं तर म्हशी, कोंबडे वगैरे हे जे आहेत हे विश्वमित्राच्या सृष्टीतले आहेत, हे देवाच्या सृष्टीतले नाही आहेत. प्रतिसृष्टी निर्माता विश्वमित्र.
आणि एवढं पद प्राप्त केलेले विश्वामित्र, पण आता मला वसिष्ठांनी ब्रह्मर्षी म्हणावं एवढ्यासाठीच थांबलेत. सगळं जग ब्रह्मर्षी म्हणायला लागलं. विश्वामित्र म्हणले सोडावं, वसिष्ठ म्हणले पाहिजेत का मी ब्रह्मर्षी आहे. आणि चांग खरंय महाराज, ते ज्याने अभ्यास केलाय त्याचं कौतुक अभ्यासावाल्यांनीच केलेलं बरं राहतं. कीर्तनाचं कौतुक कुणी करावं माहिती आहे? ज्याला चांगलं कीर्तन कळतं त्याने. गुरुजी तुम्ही आलात दोघंजण, कथा चांगली झाली म्हणलात, बरं वाटलं मला, कारण तुम्ही त्याच्यातले रसिक आहात, तुम्ही त्याच्यातले दर्दी आहात. ज्याने कधी हा मंडपच पाहिला नाही, ज्याने कधी रामायण ऐकले नाही, भागवत ऐकलेलं नाही, त्याने आपल्या कथेचं कौतुक करून काय फायदा आहे? मला वसिष्ठांनी ब्रह्मर्षी म्हणलं पाहिजे. अडाणी लोकांनी उदो उदो करण्यात काय मजा आहे? तुम्ही किती महान आहात हे महान लोकांनी सांगितलं पाहिजे का तुमचं मोठेपण सिद्ध होतं. पण का म्हणत नाहीत मला वसिष्ठ मी ब्रह्मर्षी आहे? आणि एके दिवशी वसिष्ठ मुनी आणि अरुंधती माता आश्रमात बसलेले असताना विश्वामित्र हळूच तिथं गेले आणि दोघांची चर्चा ऐकली. चंद्र उगवलेला होता आणि अरुंधती माता म्हणाली, महाराज कसा दिसतो चंद्र? वसिष्ठ म्हणतात, अरुंधती तुला खरं सांगू का, आज जो चंद्र उगवलाय ना हा इतका सुंदर, इतका शीतल चंद्र आहे, त्याला पाहिल्यावर मला असं वाटतं की माझ्या विश्वामित्राची तपश्चर्या सुद्धा इतकी शीतल आहे. आता विश्वामित्र विचार करतात, हा माणूस मला तोंडावर ब्रह्मर्षी म्हणत नाही आणि बायकोला सांगतो की माझ्या विश्वामित्राच्या तपश्चर्येसारखी ही शीतलता आहे. माणूस बाहेर किती चांगलं बोलू द्या, घरी आल्यावर बायको म्हणते तिथं तर लय टळाटळा बोलत होतात. तेव्हा बायको म्हणत, बायकोला तो सांगत असतो, अगं तिथं वेगळं आहे, इथं वेगळं आहे. बायकोसोबत माणूस खरं बोलतो. आणि विश्वामित्र वसिष्ठ जेव्हा अरुंधतीला सांगतात का विश्वामित्र ब्रह्मर्षी आहेत, त्यांना फार आनंद वाटला, त्यांच्या डोळ्यात पाणी टपकलं. आणि लक्षात ठेवा, कौतुक हे असंच असलं पाहिजे. तोंडावर कौतुक करण्यापेक्षा एकांतात आपल्या पाठीमागे कौतुक झालं पाहिजे. आपलं उलट आहे, तोंडावर लोक चांगलं बोलतात, तोंड फिरलं की लोक नावं ठेवतात. भारत देशात तोंडावर गोड बोलण्याची सवय, तोंड फिरल्याबरोबर वाईट बोलण्याची सवय, असं सचिन पिळगावकरांचं वाक्य आहे.
म्हणून माननीय सिद्धू सिंधुताई सपकाळ म्हणाल्या की या देशात, या राष्ट्रात ज्याला मोठेपण मिळवायचंय त्याला अगोदर मारावं लागतं. चांगल्या माणसाला मारावं लागतं तेव्हाच लोक त्याला महान समजतात. आणि आता वसिष्ठ मुनींनी जेव्हा विश्वामित्रांचं कौतुक केलं तेव्हा आनंद वाटला. पर्णकुटीत आले, नमस्कार केला आणि मग मात्र वसिष्ठांनी सांगितलं, या ब्रह्मर्षी, मी तुम्हाला ब्रह्मर्षी म्हणावं म्हणून अपेक्षा करत होतात, पण लक्षात ठेवा, माझ्या म्हणण्याने तुम्ही ब्रह्मर्षी आहात किंवा नाही आहात हे महत्त्वाचं नाही. तुमचं हृदय किती पवित्र आहे, तुमची दृष्टी किती पवित्र आहे याचा कॉन्फिडेंट आत्मविश्वास जर तुमच्याकडे असाल तर तुम्ही किती चांगल्या उंचीवर आहात हे तुमचं तुम्हालाच कळतं. आणि असे विश्वमित्र आज अयोध्येत आलेत. दशरथ महाराजांनी स्वागत केलं. गप्पा सुरू झाल्या आणि विचारलं, महाराज कसं काय येणं केलं आपण? आपण माझ्याकडे आलात, आनंद वाटला, तुमच्या येण्याने माझं संपूर्ण अयोध्या नगर पवित्र झालं. आणि आपलं घर कधी पवित्र होतं महाराज? जेव्हा संत आपल्या घरात येतात तेव्हा. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा तोची
दसरा दिवाळी दसरा.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा.
ते घरा तोची दिवाळी दिवाळी दसरा तोची दिवाळी. साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. साधू संत येते घरा
घरा तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा.
दिवाळी दसरा दिवाळी तो दसरा.
वा, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, दसरा दिवाळी तोची आम्हा सण सखे हरिजन भेटती. आता काळ बदलत चाललाय. साधू संत येती घरा, पुढचे दरवाजे बंद करा.
संतांचं आगमन आपल्या घरात व्हावं, संतांचे चरण स्पर्श आपल्या घराला लागावे, घर पवित्र होतं, हृदय पवित्र होतं, मन पवित्र होतं. आणि विश्वमित्रांचं स्वागत केलं. महाराज कशासाठी येणं झालं आपलं? विश्वमित्रांनी सांगितलं, राजा आज मी तुला काहीतरी मागण्याकरता आलोय. महाराज आपण शब्द तर काढा, जे मागाल ते देण्याकरता आज अयोध्येचा राजा दशरथ समर्थ आहे आपल्याला. मागा, तुम्ही मागावं आणि मी हो म्हणावं. एवढ्या लवकर मी हो म्हणावं असं दशरथाने लगेच म्हणायला नव्हतं पाहिजे. राजकारण थोडंसं समजून उमजून घेतलं पाहिजे रामायणातलं. पण ते लगेच म्हणाले, तुम्ही मागा, मी द्यायला तयार आहे. आणि मग विश्वामित्रांनी सांगितलं, राजा सगळ्या साधू संतांना ऋषीमुनींना घेऊन मी यज्ञ करत असतो, पण तो यज्ञ करत असताना अनेक राक्षस मला येऊन तिथं माझा यज्ञाचा विध्वंस करण्याकरिता प्रयत्न करतात. त्या राक्षसाच्या समूळ विनाशाकरिता मला तुझा मुलगा, ज्येष्ठ मुलगा राम पाहिजे. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. मला तुझा ज्येष्ठ पुत्र दशरथ पाहिजे हे ऐकल्याबरोबर काळजात सरकण झालं. आणि दशरथ महाराज सांगतात, महाराज यज्ञाचा उद्ध्वस्त करणाऱ्या राक्षसांना मारायचे ना, मग त्याला राम कशाला, मी येतो ना. माझा राम अजून सोळा वर्ष सुद्धा वय त्याचं पूर्ण नाहीये. माझा राम अतिशय लहान आहे, त्याचं हे खेळण्या बागडण्याचं वय आहे आणि या वयात तुम्ही त्याला युद्ध करण्याकरता नेताय. माझा राम माझा प्राण आहे. पाण्यातला मासा जसा पाण्याशिवाय राहू शकत नाही तसं मी रामाशिवाय राहू शकत नाही. आपण रामाला नेऊ नका. विश्वामित्रांनी सांगितलं, राजा तुम्हाला आत्ताच शब्द दिलाय आणि तू त्या घराण्याचा वंश आहेस, रघुवंशातला आहेस. प्राण जाई पर बचन न जाई, तुम्हाला शब्द दिलायस आणि आता नाही म्हणतोस. पण महाराज रामाची काय गरज आहे, मी स्वतः येतो युद्ध करण्याकरता, तुमच्या यज्ञाचं रक्षण करतो. राजा मला तू नकोय, मला राम पाहिजे. खरं म्हणजे विश्वामित्रांना रामप्रभूंना सोबत न्यायचं याच्या पाठीमागे फार मोठा हेतू होता. ज्याला राज्य सांभाळायचंय त्याच्यावर अगोदर प्रशिक्षण झालं पाहिजे, त्याच्यावर संस्कार झाले पाहिजेत, प्रजेचं दुःख काय असतं हे त्याला अगदी जवळून माहिती पाहिजे. याकरिता म्हणून रामचंद्र प्रभूंना नेण्याकरता विश्वामित्र आले होते. पण बाप या अंतकरणाने दशरथाला जे चाललंय ते मात्र अगदी योग्य आहे. महाराज दशरथ म्हणतात, राम माझा काळजाचा तुकडा आहे, त्याला नेऊ नका.
विश्वामित्र ऐकिनात आणि वसिष्ठांनी मध्यस्थी केली. धर्म कार्य करत असताना सगळ्यांनी एकत्र यावं हा नियम रामकथेपासून चालत आलाय. म्हणून जेव्हा आता भारत पाकिस्तानचं युद्ध आणि जो प्रसंग आता चालला होता तेव्हा सुद्धा आपली ओबीसी वगैरे सगळे सोबतीला आले. त्यांनी पण सांगितलं की आम्हाला पाकिस्तानच्या सोबत युद्ध करण्याकरता आमचं समर्थन आहे. जेव्हा धर्माचा विषय येतो तेव्हा जात महत्वाची नाही, तेव्हा धर्म महत्वाचा आहे. कुळ महत्वाचं नाही, तेव्हा धर्म महत्वाचा आहे. सगळ्यांनी एकत्र यावं. वसिष्ठ विश्वामित्र एकत्र आले. कधीचे दोघं विरोधक आज एकत्र येऊन सांगतात की आमचा पाठिंबा आहे, दशरथा रामाला पाठव. काय करावं दशरथ महाराजांना सुचेना. आणि वसिष्ठांनी गुह्य सांगितलं दशरथांना, म्हणले राजा अरे तुला माहिती नाही, इकडून रामप्रभूला आपण दोन हाताने पाठवणार आहेत, पण तिकडून येताना राम आपला चार हाताने येणार आहे. रामाच्या विवाहाचे लक्षण आहेत, विवाहाची तिथी येते आहे आणि हे सगळे संकेत रामप्रभूंच्या विवाहाचे आहेत, काळजी करू नकोस, पाठव. तीनही राण्यांना विचारलं, रामचंद्र प्रभूंच्या लक्ष्मणाच्या जाण्याबद्दल सगळी माहिती दिली. आता कोणत्याही आयांना वाटतंच ना महाराज, आपल्या लेकराचे दोनाचे चार हात व्हावेत याच्यासाठी प्रत्येक आईची काळजी असते. आणि रामप्रभूंना पाठवण्याचा विचार मनात आला आणि विश्वामित्रांच्या हातात हात रामप्रभूंचा दिला. जात असताना एकट्या रामाला न पाठवता लक्ष्मणाला सोबतीला दिलं आणि रामचंद्र प्रभू आणि लक्ष्मणजी दोघं मिळून विश्वामित्रांच्या सोबत जंगलाच्या अरण्याच्या रस्त्याने चालले. किर्र अंधार आहे. अचानक पशुपक्ष्यांचा किलबिलाटाचाही आवाज येतोय, नदीच्या पाण्याचा खळखळ आवाजही येतोय, सगळीकडे शांतता पसरलेली आहे, निरभ्र शांतता. आणि अशा वातावरणात सुसाट्याचा वारा वाहतो आहे. विश्वामित्र पुढे चालतात, पाठीमागे राम चालतात, त्यांच्या पाठीमागे लक्ष्मणजी चालतात. आणि मजल दर मजलचा प्रवास चालू असताना पक्ष्यांचा गोड किलबिलाट ऐकू येतो कानावर. आणि त्या प्रचंड किर्र अंधारात अचानक मोठ्याने किंचाळी सोडली, मोठा आक्रोश झाला. आणि तो आवाज आल्यानंतर लक्ष्मणाने विचारलं, महाराज हा कोणाचा आवाज आहे? विश्वामित्राने सांगितलं, हा आवाज जो आलाय सुंद नावाची सुंद नावाच्या राक्षसाची पत्नी ताटिका आहे आणि त्या ताटिकेचा हा आवाज आहे. आतापर्यंतच्या अनेक यज्ञाला उद्ध्वस्त करण्याकरता तयार असलेली राक्षसीन मोठमोठ्याने खिदळते काय, हसते काय, किंचाळ्या सोडते काय. हा राक्षसिनीच्या हसायचा आवाज येतो आणि तो आवाज ऐकला आणि लक्ष्मण बिथरला. लक्ष्मणाने विचारलं विश्वामित्रांना, महाराज कुठे ती ताटिका? सांगा म्हणले महाराज, एका बाणात तिला गतप्राण करतो. आणि लक्ष्मणाने बाण जोडला, प्रत्यंचा जोडली आणि पहिला बाण सोडला आणि सगळं जंगल साफ करून टाकलं. एका बाणात सगळं जंगल साफ झालं. लहानपणीच धनुर्विद्येत पारंगत असलेले राम आणि लक्ष्मण विश्वामित्रांच्या यज्ञाला रक्षण करण्याकरता चालले. पहिल्या बाणात तर जंगल साफ झालं आणि ती अकराळ विक्राळ असणारी ताटिका दिसली. मोठमोठ्याने आक्रोश करते, किंचाळ्या सोडते, जणू रामा लक्ष्मणा आता मी तुम्हाला खाणार आहे. आणि अशी तिची सगळी अवस्था चालू असताना रामचंद्र प्रभूंनी आपला धनुष्य जोडला, त्याला प्रत्यंचा जोडली, एक पाय पुढे केला आणि एक पाय मागे केली आणि सरकन बाण सोडला आणि पहिल्याच बाणात ती ताटिका उडून पडली. ताटिकेचा वध झाला. ज्या राक्षसिनीने आतापर्यंत कितीतरी साधू संत ऋषी मुनी मारले होते, यज्ञ उद्ध्वस्त केले होते, ती ताटिका नावाची राक्षसीन पहिल्या बाणात सरकन मारली.